वाल्मिक कराडच्या शरणागतीवरून सरकार आणि पोलिसांवर आरोपांच्या फैरी झडत असतानाच आता एक आणखी एक नवं प्रकरण समोर आले. वाल्मिक कराड आणि अजित पवार यांच्यामध्ये Car Connection समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडनं पुण्यामध्ये पोलिसांसमोर सिने स्टाईल सरेंडर केलं. वाल्मिक ज्या कारमधून पुणे सीआयडी समोर शरण गेला ती कार अवघ्या काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यामध्ये होती. अजित पवार मसाजोगला आले तेव्हा त्यांच्या ताफ्यामध्ये जी गाडी होती त्याच गाडीतून आरोपी सरेंडर झाल्याचा दावा खासदार बजरंग सोनावणे यांनी केला आहे.
maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी सोळा तारीख होती बहुतेक, सोळा तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय.